नमस्कार मित्रांनो, मराठी मालिका विश्वातील प्रसिद्ध अभिनेत्री Tejshree Pradhan काही दिवसांपूर्वी premachi Gosht या मालिकेला रामराम तिने ठोकला होता आणि तेजस्वी गेल्या अनेक वर्षापासून विविध भूमिकांच्या माध्यमातून टेलिव्हिजनवर काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तेजस्वीने आत्ताच मराठी मालिकांबद्दल एक मोठं विधान केलं आहे, जे सध्या प्रचंड चर्चेमध्ये आहे. मिरची मराठीला दिलेल्या मुलाखतीत तेजस्वी म्हटली की टेलिव्हिजन करताना कुठेतरी वाईट याच गोष्टींचं वाटतं की आपण 21व्या शतकात आलो, पण अजून कळत नाही की सासू सुना कारस्थान, आपण त्याच विषयांमध्ये आहोत. एक खलनायक येणार, तो काहीतरी करणार आणि मग सासू काहीतरी बोलणार, त्या सुनेने मग ते ऐकायचं, सहन करत राहायचं. म्हणजे आपण कुठे चाललोय? खऱ्या आयुष्यामध्ये आपण जगताना एक छान स्वतंत्र व्यक्ती म्हणून मस्त जगत असतो, पण टेलिव्हिजनच्या माध्यम थोडंसं कुठेतरी मागे आहे का असा विचार मनामध्ये येतो. म्हणावं तर मुंबई पुण्यामध्ये राहणाऱ्या लोकांना त्या गोष्टी काळाच्या मागे आहेत असं वाटू शकतं, पण टेलिव्हिजन हे महाराष्ट्राच्या अगदी कानाकोपऱ्यात जाणारं माध्यम आहे. त्यामुळे जेव्हा मी बाहेरगावी जाऊन फिरते तेव्हा मला त्या प्रश्नाची उत्तरं मिळतात. काळ अजूनही काही ठिकाणी तिथेच थांबलेला आहे. त्या लोकांना त्यांची ती हिरोईन जिंकताना दिसते, रडताना दिसते, त्या रडण्यानंतर पुन्हा ती फाईट करून जिंकताना दिसते. हे त्यांच्या जगण्यासाठी आणि त्यांना उमेद देण्यासाठी गरजेचं वाटतं. त्यामुळे मग त्या सगळ्या गरजा ज्यांच्या जशाच्या तशा आहेत ते समजून वागलं जातंय असं वाटतं. अशा प्रकारे तेजस्विनीने तिचं मत त्या मुलाखतीमध्ये व्यक्त केलं. एकंदरीतच 21व्या शतकात आपण राहत असूनही मराठी मालिकांमध्ये सासू सुनांच्या भांडणाशिवाय दुसरं काही दाखवलं जात नाही याबाबत तिने तिचं मत व्यक्त केलं आहे. तर तुम्हाला याबाबत काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.